नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे का कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओ बनवले आहे, पती पत्नीवर बनवलेले आहेत. पत्नीने जर केस केली चारशे अठ्ठावीस तर काय करावे, ह्याही केसेस कॅन्सलेशन ऑफ मॅरेज वर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आपण हे जे व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या व आपल्या नातेवाईकांमध्ये कुणाला जर त्याची गरज असेल तर त्यांना हेल्प होईल, त्यांना शेअर करा. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की call recording असेल, video recording असेल, व्हॉट्सअप मेसेजेस असतील किंवा इतर काही मेसेजेस असतील, तर ज्यांच्याकडे आपल्या त्याचं आपल्याकडे रेकॉर्डिंग असेल तर ते कायदेशीर आहे का, आपण कोर्टात ते सादर करू शकतो का आणि कसे सादर करावे आणि सादर करण्याअगोदर आपण त्या पुराव्यांची किंवा मग call रेकॉर्डिंगचे असू दे, व्हॉइस रेकॉर्डिंगचे असू दे किंवा व्हॉट्सअप मेसेजेसचे असू दे, आपण कशी काळजी घ्यावी हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बऱ्याचशा केसेसमध्ये काय होतं तर आपण केस केस घेऊन आपण जर वकिलांकडे गेलो तर वकील आपल्याला विचारतात की तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, म्हणजे call recording आहे का, video recording आहे का, किंवा मग तुमच्याकडे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे का, किंवा मग तुमच्याकडे <clears throat> काही व्हॉट्सअप मेसेजेस आहेत का, त्यांचे पुरावे आहेत का, हे विचारण्यात येतं. तर हे जर आपल्याकडे ह्या गोष्टीचं असतील तर आपली केस स्ट्रॉंग होते व आपल्या को आपण कोर्टात हे call recording असेल, video recording असेल, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, आपण हे पुरावे म्हणून सादर करू शकतो. तर ते सादर करताना पण हे लीगल कसं करावं, लीगल call recording किंवा video recording किंवा मग व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, व्हॉट्सअप मेसेज असेल, हे लिगली आपण कसं रिप्रेझेंट करावं कोर्टामध्ये, त्याच्या अगोदर आपण कोणती काळजी घ्यावी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बहुतांशी call recording, video recording असेल, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल किंवा मग व्हॉट्सअप मेसेजेस असतील, जे प्रूफ असतील आपल्याकडे, पुरावे असतील, तर ते आपण बहुतांशी पती पत्नीच्या केसमध्ये किंवा मग भांडणांमध्ये किंवा मग एखादा सरकारी अधिकारी आपलं काम करून न देण्यासाठी त्रास देत असेल आपल्याला, तर त्यावेळेस आपण ही call recording, video recording बहुतांशी याच केसेसमध्ये आपण यूज करतो किंवा क्रिमिनल केसेसमध्ये सुद्धा ह्या गोष्टी यूज होतात. तर हे आपण यूज कर करताना सादर करताना आपण कोणती काळजी घ्यावी की जे लिगली होईल, किंवा मग बहुतांशी वेळेस आपलं एक call recording, video recording हे खरं असतं पण तरीही कोर्टात ते ग्राह्य धरलं जात नाही, याच्यासाठी आपण कोणती काळजी घ्यावी हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण ज्यावेळेस पुराव्याबद्दल बोलतो किंवा मग पुराव्याच्या कायद्याबद्दल बोलतो किंवा मग आपण एखादा पुरावा सादर करतो तर इंडियन evidenceact म्हणजे भारतीय पुरावा कायदा, त्याला अठराशे बहात्तर, त्याला आत्ता नवीन नाव दिलेलं आहे भारतीय साक्ष अधिनियम. तर याची पूर्तता करणे गरजेचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये जे से ज्या गोष्टी बाबी दिलेल्या आहेत त्याची पूर्तता होणे गरजेचं असतं. जेव्हा आपण पुरावे सादर करतो त्यावेळेस ह्या ॲक्टची पूर्तता होणं गरजेचं असतं. काय आहे कायदा? तर call recording असेल किंवा call recording हे किंवा असेल, video recording असेल, रेकॉर्डिंग असेल किंवा मग व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, व्हॉट्सअप मेसेजेस असतील, तर हे कायदेशीर आहे का? तर हो, हे कायदेशीर आहेत व ते आपल्याला कोर्टात सादर करता येतात. व त्याची कोर्टात सादर करण्याच्या अगोदर आपण कोणती काळजी घ्यावी तर आपण ते पाहणार आहोत. म्हणजे call recording, video recording असेल किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, व्हॉट्सअप मेसेजेस असतील, हे कायदेशीर आहेत व ते आपण कोर्टात सादर करू शकतो. व व ते सादर करताना आपण कोणती काळजी घ्यावी तर आपण हे यापुढे पाहणार आहोत. तर call recording असेल, video recording असेल, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल किंवा तुम्ही स्टिंग ऑपरेशन एखादं करत असाल तर या कायद्यानुसार म्हणजे इंडियन evidenceact म्हणजेच आत्ताचा भारतीय साक्ष अधिनियम या कायद्याअंतर्गत हे कायदेशीर आहे. तुम्ही कोणतीही व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, call recording असेल किंवा मग तुमचं तुम्ही कुठलं स्टिंग ऑपरेशन केलेलं असेल तर हे कोर्टात सादर पुरावे म्हणून सादर करण्यासाठी हे कायदेशीर आहे. तर सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय असे आलेले आहेत की खूप इम्पॉर्टंट केस आहे. व लॉकडाऊनच्या काळात मोस्टली नवरा बायकोंचे अफेअर्सचे पुरावे मिळणे, तर हे सुद्धा कायदेशीर कायदेशीर बाबींमध्येच येतं की म्हणजे कायदेशीर आहे की तुम्ही जर एखाद्या नवरा बायकोची जर भांडणं झालेली असतील की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर त्यावेळेस तुम्ही जर call recording असेल, तुमच्याकडे व्हॉट्सअप मेसेजेस असतील तर ते तुम्ही कोर्टात सादर करू शकता व ते कायदेशीर आहे. तर एक केस आहे की तीस जानेवारी दोन हजार वीसला दीप्ती कपूर वर्सेस कुणाल कुणाल, तर या केसेसमध्ये call recording supreme कोर्टाने असं सांगितलेलं आहे, call recording असेल किंवा video recording असेल किंवा व्हॉट्सअप मेसेजेस असतील हे लीगल आहे. काही वेळा कायदा बाजूला ठेवून नवरा नव नवरा बायकोंमधले वाद मिटवणं हे जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे call recording, voice recording, WhatsApp messages किंवा मग आपलं व्हॉइस रेकॉर्डिंग असतील ते आपल्यासाठी लीगल आहे व कायदेशीर आहे. ते तुम्ही पुरावे म्हणून सादर करू शकता. आपला जरी फंडामेंटल राईट असेल की आपली प्रायव्हसी राहिली पाहिजे, की आपलं कुणी व्हॉट्सअप चेक नाही केलं पाहिजे किंवा मग call recording नाही काढले पाहिजे, हे फंडामेंटल राईट्स असला तरीही प्रायव्हसीला म्हणजे आपण फंडामेंटल राईट जरी दिलेला असलेला आपल्याला फ्राय प्रायव्हसी, तरीही त्याच्यावर काही रेस्ट्रिक्शन्स आहेत. कॉन्स्टिट्यूशनमध्ये हक्क जरी दिलेले असतील आपल्याला फंडामेंटल राईट्सचे, तरी त्याला ब बऱ्याचशा अशा रेस्ट्रिक्शन्स आहेत. जर तुम्ही एखाद्या लीगल न्याय मिळवायला किंवा लीगल कारणासाठी किंवा एखाद्या स्पेसिफिक चांगल्या कामासाठी जर आपण हे call recording, video recording किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग किंवा व्हॉट्सअप मेसेजेस आपल्याला न्याय मिळण्यासाठी जर आपण ह्या गोष्टी करत असू, तर ते कायदेशीर आहे व लीगल आहे. ते आपण कोर्टात सादर करू शकतो. जर आपल्याला जरी आपल्याला प फंडामेंटल राईटमध्ये प्रायव्हसी दिलेली असेल प्रायव्हसी दिलेली असेल तर आपण प्रायव्हेटमध्ये जर खून केला तर ते चालेल का? तर नाही. तर प्रायव्हसीमध्ये प प्रायव्हसी जरी दिलेली असेल तरी त्याला काही प्रमाणात ह्या रेस्ट्रिक्शन्स दिलेल्या आहेत की आपण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्याच्यामुळे जर आपण न्याय मिळवायला जर call recording, video recording किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग किंवा व्हॉट्सअप मेसेजेस पुरावे म्हणून आपण कोर्टात सादर करू करत असू, तर हे कायदेशीर आहे व आपण हे call recording, video recording, voice recording हे आपण कोर्टामध्ये सादर करू शकता. तर ओरिसा कोर्टामध्ये पण कोर्टाने पण सांगितलेलं आहे, फॅमिली कोर्टात कायदेश काय फॅमिली कोर्टामध्ये कायद्याच्या बाहेर जाऊन नवरा बायकोला न्याय मिळणं गरजेचं आहे. कायद्याच्या बाहेर जाऊनसुद्धा का नवरा बायकोला न्याय मिळणं गरजेचं आहे. को रेकॉर्डिंग असेल, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, हे कायदेशीर मानलेलं आहे. एव्हिडन्स ॲक्ट एटीन एव्हिडन्स ॲक्टनुसार म्हणजे आत्ताचा भारतीय साक्ष अधिनियमनुसार सेक्शन थ्री पुरा सेक्शन थ्रीनुसार रेकॉर्डिंग किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, video recording असेल किंवा मग तुमचं व्हॉट्सअप मेसेजेस असतील, हा पुरावा लीगल आहे. मग I T ॲक्टनुसार सेक्शन टूनुसार सुद्धा हे रेकॉर्डिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, video recording असेल किंवा मग तुमचं व्हॉट्सअप मेसेजेस असतील, हे सुद्धा I T act section टूप्रमाणे हे लीगल आहे. आणि एव्हिडन्स ॲक्ट सिक्स्टी फाय बीनुसार रेकॉर्डिंग हे लीगल आहे. म्हणजे evidence act section three, evidence act section sixty five B आणि I T act section two टूनुसार हे recording, voice recording, call recording आणि समजा व्हॉट्सअप मेसेजेस असतील, हे पुरावा म्हणून आपण सादर करण्यासाठी हे लीगल आहे, कायदेशीर आहे. तर लीगल अटी करण्यासाठी कुणाला, तर आता जर समजा आपल्याला call recording कोर्टामध्ये सादर करायचं आहे किंवा मग व्हॉइस रेकॉर्डिंग सादर करायचं आहे किंवा मग तुमचे व्हॉट्सअप मेसेजेस हे कोर्टात सादर करायचे आहेत, त्यावेळेस कोर्ट काय करतं, सादर ज्यावेळेस तुम्ही करता तेव्हा तुम्ही काय करता, कोर्ट हे चेकिंगला पाठवतं, फॉरेन्सिकला पाठवतं की सगळ्या जर तुम्ही दोन तीन वेळा जर एखाद्याला पाठवलेला असेल.
जर समजा तुम्हाला call रेकॉर्डिंग मिळालं पत्नीचं किंवा पतीचं असून द्या, जर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर तुम्ही हे नातेवाईकांना पाठवत बसला किंवा मग तुम्ही दहा एक मित्रांना पाठवलं किंवा तुम्ही महाराष्ट्रभर पाठवलं, त्याला व्हायरल केलं, तर तुमचा हा एव्हिडन्स म्हणजे पुरावा असूनसुद्धा तो ग्राह्य धरला जात नाही. जर तुम्हाला हा लीगल म्हणून यूज करायचा असेल तर तुम्हाला कुठेही त्याला शेअर करता येत नाही. तुम्ही हा कायदा प सॉरी पुरावा आहे तसा कोर्टात सादर करावा. कुणाला जर तुम्हाला ऐकवायचं असेल, पोलिसांना ऐकवायचं असेल तर तुमच्या मोबाईलवरनं ऐकवा. जर तुमच्या नातेवाईकांना ऐकवायचं असेल तर तुमच्या मोबाईलवरनं ऐकवा. पण कुणालाही दोन ते तीन वेळा किंवा चार वेळा हे पुरावे सेंड करायचे नाहीत. कोर्टात ह्या पूर पूर्ण गोष्टी चेक केल्या जातात व तो ग्रा म्हणजे जर तुम्ही चार तीन चार वेळा जर कुणाला पाठवला असेल तर कोर्टात तो व्हिडिओ किंवा असेल, call रेकॉर्डिंग असेल किंवा व्हॉट्सअप मेसेज असेल, हे तुम्ही एडिट केलं आहे असं समजलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही कुणालाही पाठवत बसू नका. तुम्ही आहे तसा तुमच्या वकिलासुद्धा पाठवू नका. तुम्ही आहे तसा कोर्टात सादर करा. आणि कुणालाही पाठ तुम्हाला ऐकवायचं असेल किंवा दाखवायचं असेल तर तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही दाखवू शकता. अगदी पोलिसांनासुद्धा तुमच्या मोबाईलवरनं ऐकवा. कुणालाही डायरेक्ट कोर्टात तुम्हाला हा call रेकॉर्डिंग असेल, video recording असेल किंवा मग व्हॉइस रेकॉर्डिंग असेल किंवा व्हॉट्सअप मेसेज असेल, हे तुम्ही कोर्टातच सादर करावे. आणि जर समजा आणि मोबाईल मोबाईल ज्या मोबाईलवरनं तुम्ही call रेकॉर्डिंग केलेलं आहे, video recording केलेला आहे किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग केलेला आहे, तोच मोबाईल कोर्टात सबमिट करणं गरजेचं आहे. त्या ज्या मोबाईलवरनं तुम्ही call रेकॉर्डिंग केलेलं आहे, व्हॉइस रेकॉर्डिंग केलेलं आहे किंवा व्हॉट्सअप मेसेजेस पाहिलेले आहेत, पाहिलेले नाही, व्हॉट्सअप मेसेजेसचे तुम्ही स्क्रीनशॉट काढलेले आहेत किंवा काहीही असेल तर तोच मोबाईल कोर्टात सबमिट करणं गरजेचं आहे. तुम्ही त्यावेळेस जर कारण दिलं की माझ्याकडं मोबाईल हरवला किंवा काही झालं तर ते कोर्ट ग्राह्य धरलं जात नाही. तुम्हाला तोच मोबाईल सबमिट करणं गरजेचं आहे. जर भांडण झाली किंवा हाणामारी झाली, फसवणूक झाली तर तुम्ही त्याचं रेकॉर्डिंग जर केलेलं असेल तर तुम्ही दहा जणांना न पाठवता फक्त तुम्ही कोर्टातच सादर करणं गरजेचं आहे. आणि तोच मोबाईल ज्या मोबाईलवरनं तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे, call रेकॉर्डिंग केला आहे, तोच मोबाईल कोर्टात कोर्टात सादर करणं गरजेचं आहे. व video recording असेल, call रेकॉर्डिंग असेल किंवा मग काही असेल, व्हॉट्सअप मेसेजेस असतील तर ते लीगल असले पाहिजेत.
प्रामाणिक लीगल गोष्टीसाठी यूज केलेलं पाहिजेत, प्रामाणिक गोष्टीसाठी यूज केलेलं पाहिजेत. व्हॉईस क्लिअर पाहिजे त्याच्यामध्ये. अशी जास्त आवाज येतो आहे किंवा मग ते क्लिअरच होत नाही आहेत गोष्टी, असा व्हिडिओ कोर्टामध्ये ग्राह्य धरला जात नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ हा क्लिअर पाहिजे, व्हॉईसही क्लिअर पाहिजे, क्लिअर रेकॉर्डिंग हवं. म्हणजे तो तुम्ही एखाद्या भाजीपा भाजी मंडईत जाऊन जर रेकॉर्डिंग केलं आहे आणि तो माणूस काय बोलतो आहे, लाच घेतो आहे का नाही हेही तुम्हाला कळत नाही आहे, हेही कोर्टाला कळत नाही आहे, तर ते व्हिडिओ किंवा call रेकॉर्डिंग हे ग्राह्य धरलं जात नाही. जर समजा कोर्टात सादर करताना फॉरेन्सिक डिपार्टमेंटला पाठवलं जातं. तुम्ही कोर्टात ज्यावेळेस पुरावा तो सादर करता, रेकॉर्डिंगचा असेल, call रेकॉर्डिंगचा असेल किंवा व्हॉट्सअप मेसेजेस असेल, तो कोर्टात सादर केला जातो. त्यावेळेस तो फॉरेन्सिक डिपार्टमेंटला पाठवला जातो. जर तुम्ही दहा जणांना जर पाठवलेला असेल, ज्यावेळेस कोर्टात सबमिट करण्याच्या अगोदर दहा जणांना पाठवलेला असेल किंवा अनेक जणांना पाठवलेला असेल, तर तो पुरावा नष्ट होतो, तो लीगल धरला जात नाही. व तुम्ही याच्यासाठी यासाठी काय काळजी घेताल तर हा पुरावा कुणालाही शेअर करू नका. तो तुम्ही म्हणजे कोर्टातच सादर करावा. जर तुम्हाला कुणाला दाखवायचा असेल तर तो तुमच्याच मोबाईलवरनं दाखवा किंवा पोलिसांना जरी दाखवायचा असेल तर तुमच्याच मोबाईलवरनं ऐकवा किंवा दाखवा. आता लीगल करण्यासाठी काय काय लागतं, तर व्हाय बरेचसे लोक काय करतात, व्हायरल करतात पुरावा. त्यावेळेस तो पुरावा नकली म्हणून धरला जातो कोर्टामध्ये. जर तुम्ही व्हायरल केलेला असेल तर तुम्ही हा एडिट एडिट करून कोर्टात सादर केला आहे असं धरलं जातं व तो नकली ठरला जातो. तर हा video recording, call recording असेल किंवा व्हॉट्सअप मेसेजेस असतील किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग असेल तर ते ॲक्युरेट, नो एडिटेड, शेअर केलेलं नसावं. पहिलं ॲक्युरेट असावं, एडिट केलेलं नसावं, दुसरं एडिट केलेलं नसावं, तिसरं शेअर करू नका कुणाबरोबरही, डायरेक्ट कोर्टात सबमिट करा. व्हॉईस क्लिअर पाहिजे, व्हॉईस क्लिअर असणं गरजेचं आहे. लीगल करायचं असेल तर या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. व ज्या मोबाईलवरनं तुम्ही रेकॉर्डिंग केलेला आहे तोच रेकॉर्डिंग केलेला मोबाईल कोर्टात सबमिट करणं गरजेचं आहे. त्या त्यावेळेस एक्सक्यूज कुठलाही चालत नाही की तुमच्याकडून हरवला आहे वगैरे, असले कुठलेही एक्सक्यूज चालत नाही. त्यामुळे तो मोबाईल जपून ठेवणे आणि तोच कोर्टात सादर करणे हे गरजेचं आहे. तर voice recording, call recording, WhatsApp messages किंवा मग video recording असेल तर हे कायदेशीर आहे, ते तुम्ही कोर्टात सादर करू शकता. त्याच्यासाठी काळजी घ्यावी की हे कुणालाही शेअर करू नका. तुम्हाला जर ऐकवायचंच असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं ऐकवा व कुणाशीही शेअर करू नका. Accurate video, no edited, share केलेलं नसावं, व्हॉईस क्लिअर असावा. लीगल करायचं असेल तर या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.